ज्याचं नुसतं नाव ऐकलं तरी ट्रेकर्स लोकांच्या मनात धडकी भरते.
एवढं डोकं चालवलं की त्याला घाम फुटलाय आता.
चावी वाटतं गाडीलाच राहिली आता.
Sahyadri नॅचरल झोपाळा.
कृपया ये सब स्टंट अपने घर पे मत दोहराइए. कुठून पडला मित्र? अरे बापरे.
सेल्फी घेताना शिडीवरून कुठून पडला.
कारण ही Sahyadri दिसते तशी नाही, भयानक आहे.
एकाने पार्टी केलं मित्रांनी, त्याच्या फ्रेंडने, त्याचा श्वास वगैरे चालू झाला, कारण याचं इथून तुकडे झाले पायाचे, हाताचे, इकडे समोर लागले, इथे नाक तुटले. जे अति करते ना त्याचं माती होते. स्वतः व्हिडिओ काढता काढता लाईव्ह मध्येच पडतात.
Sahyadri तला हा बेलांग सुळका म्हणजेच कलावंतिणीचा दुर्ग.
प्राचीन काळी kokan किनारपट्टीवरती 72 बंदरांचा उल्लेख सापडतो. ही 72 व्यापारी बंदरांमध्ये एक नाव सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पंडेवेळ.
पंडवे.
आता हे पंडेवेळ म्हणजे काय, ज्याला आज आपण पनवेल म्हणून ओळखतो. हा पनवेल त्या काळात एक व्यापारी बंदर होतं.
अच्छा.
या पनवेल बंदरामध्ये उतरणारा माल पुढे मग घाट वाटांमधनं Sahyadri पार करून पलीकडे नाशिक, तेर, तगर इत्यादी व्यापारी शहरांमध्ये पोचवला जायचा. या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी मग आपल्या इथे कर्नाळा, मुरंजन, चंदी, पेब, पुढे कोथळीगड, भीमाशंकरच्या रांगेमधले काही गड, हे सगळ्या गडांचा उपयोग केला जायचा. तत्कालीन राज्यव्यवस्थेमध्ये हा एक टोल नाका होता, ज्या टोल नाक्यावरती टोल घेतला जायचा. हे एक त्या काळातील राज्यांचं उत्पन्नाचं साधन होतं. तर नमस्कार मित्रांनो, मी अमित मालाडकर तुमचं Unad Trekkers पुन्हा एकदा स्वागत करत आहोत.
आणि मी नारायण केळुसकर पुन्हा एकदा स्वागत करतो.
मित्रांनो, आत्ता आमच्या बोलण्यामध्ये मुरंजन या गडाचा उल्लेख झाला. हा मुरंजन गड नेमका आहे कुठे? आज आपण त्याला प्रबळगड म्हणून ओळखतो. ह्या प्रबळगडामध्ये भौगोलिक दृष्टिकोनातून दोन तट पडले आहेत. मेन प्रबळगड आणि त्याचा एक दुसरा एक उंच सुळका,
ज्याचं नुसतं नाव ऐकलं तरी ट्रेकर्स लोकांच्या मनात धडकी भरते. Sahyadri तला हा बेलांग सुळका म्हणजेच कलावंतिणीचा दुर्ग, कलावंतिणीचा सुळका. हा जुना ट्रॅकर्स ह्या कलावंतिणी सुळक्याला सहर करत असतो.
आणि जाणून घेणार आहोत कलावंतीण सुळक्याचं ऐतिहासिक महत्त्व, भौगोलिक स्थान आणि त्याची काय काय वैशिष्ट्ये आहेत. ही सगळी वैशिष्ट्ये आज आपल्या या ब्लॉगमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Unad Trekkers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, तुमचे कमेंट्स आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
चला तर मित्रांनो, आमच्यासोबत उन्हाडक्या करायला.
आमच्याबरोबर उन्हाळक्या करायला.
मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रायगड जिल्ह्यातील Maharashtra तील प्रसिद्ध असा दुर्ग म्हणजे कलावंतीण दुर्ग. मुंबईवरून पनवेल, शेडुंग फाटा, ठाकूरवाडी, प्रबळमाची असा सर्वसाधारण मार्ग आहे. ट्रेनने किंवा बसने येत असाल तर पनवेल स्टेशन बाहेर 6 आसनी रिक्षेने ठाकूरवाडी या गावात पोचता येते. मग पुढे ट्रेक करत प्रबळमाची गाठावी. आता आपण आलो आहोत प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग. पनवेलमधल्या ठाकूरवाडी ह्या गावातले हे दोन दुर्ग. ते बघा, हा कलावंतीण दुर्ग आणि हा प्रबळगड. या प्रबळगडाच्या पायथ्याशी तुम्ही आल्यानंतर तुम्हाला पार्किंगची एक चांगली व्यवस्था इकडे दिसते. सिस्टमॅटिक पार्किंग इकडे केलेली आहे. पार्किंगचे पैसे म्हणजे बाईक जर आणली तर 30 रुपये, कार आणली तर 50 रुपये आणि हेवी व्हेकल्स म्हणजे बस वगैरे जर घेऊन आली तर 100 रुपये असा यांचा इकडे रेट आहे. आणि व्यवस्थित तुम्हाला पार्किंग करायला सेफ एकदम मस्तपैकी असं व्यवस्थित ह्या ठाकूरवाडी गावात हे केलेली सोय आहे. त्याचबरोबर इकडे दोन हॉटेल्ससुद्धा आहेत. इकडे आल्यानंतर तुम्ही चहा नाश्ता काही तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्हाला इकडे मिळू शकतं आणि खरोखर चांगलं आहे. चला आपण बघूया आता कसं काय पुढे ते. हे आहे प्रबळगडाच्या पायथ्याशी असलेलं ह्या पार्किंगमधलं ठाकूरवाडीतलं हॉटेल. तुमचं नाव काय?
आमचं संगीता पवार.
संगीता पवार यांचं हे हॉटेल आहे. तुम्ही इकडे बघू शकता, नाश्त्याची सोय वगैरे सगळं आहे.
कलावंतीण दुर्ग हा एक स्वतंत्र दुर्ग नसून प्रबळगडाचाच एक टेहळणी बुरुज आहे. या ठिकाणावरून सभोवतालच्या परिसरावरती लक्ष ठेवता येत असे. हा गड त्या काळच्या व्यापारी मार्गाला लक्षात ठेवूनच यादव किंवा शिलाहार काळातच बांधला गेला असावा. गडाचे नाव तेव्हा मुरंजन होते. छत्रपती Shivaji Maharaj आंनी ते नाव बदलून प्रबळगड आणि बुरुजाचे नाव कलावंतीण असे ठेवले.
कलावंतीण दुर्ग हा प्रबळगडाचाच एक भाग असल्याकारणाने ह्या दोन्ही गडावरती जाण्यासाठी एक पर्टिक्युलर हाईटवरती एक पठार आहे, ज्याला प्रबळगडाची माची म्हटलं जातं. आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन वाटा फुटतात. एक वाट आपल्याला कलावंतीण गडावरती किंवा कलावंतीण सुळक्यावरती घेऊन जाणार आहे आणि उजवीकडची वाट जी असणार आहे ती प्रबळगडावरती घेऊन जाणार आहे. चला तरी आपल्याला ह्या वाटेवरती काय काय एक्सप्लोर करायला मिळतं पाहूया आपल्या ह्या ब्लॉगमध्ये.
थोडं वर चालत आल्यानंतर आई स्टॉल लागतो. ह्या स्टॉल नंतर कलावंतीण आणि प्रबळगडाची खरी ट्रेक सुरू होते.
या ठिकाणी तुम्ही गाड्या आणू शकता. तुम्ही पाहू शकता काही जणांनी इथे गाड्यासुद्धा लावल्या आहेत. हा शेवटचा टप्पा, इथपर्यंत बाईक येऊ शकतात, पण इथे त्याच प्रकारे 30 रुपये 50 रुपये हा चार्ज इथे आकारण्यात येईल. हा शेवटचा टप्पा, या ठिकाणी तुमची गाडी जाऊ शकते. या ठिकाणी यापासून पुढे तुम्हाला चालतच ट्रेक करायचं आहे. चला, keep walking, keep walking.
चावी वाटतं गाडीलाच राहिली आता.
राहिली.
येस, डेफिनेटली. नाही तर नॉर्मली इथे
Check कर एकदा, बॅग चेक करून घे.
बॅक चेक कर.
आधीच हाऊस आणि त्यात पडला पाऊस.
त्यात पाऊस. मी पूर्ण नीट बघितलंय आणि चावी आपली गाडीलाच राहिलेली आहे.
हां
ते पण जर आपलं नशीब चांगलं असेल तर.
हां, नाही पण तुला आठवत नाही.
अरे काढलेली ऍक्च्युली.
तुझ्या गाडीची
आणि परत गाडी मेन स्टँडला लावताना हे तुम्ही सगळं ब्लॉगमध्ये टाका ना. चला काय करतोय फालतूचे प्रयोग करतोय.
कोणाच्या गाडीची चावी? कोणाच्या गाडीची चावी? तुझ्या की त्याच्या?
त्याच्या गाडी. सो आता राम भरोसे ती गाडी आम्ही पार्किंगच्या जीवावर सोडतोय आणि आता पुढच्या ट्रेकला लागतोय.
हा, चलो, जय श्रीराम,
ओके, संध्याकाळी आमची गाडी जागेवर भेटते का?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, पार्किंगवर नंबर आम्हाला सापडलाय, आम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करतोय. लागलाय
हॅलो, तुम्ही ते पार्किंगला आहे ना खाली, तिथे त्याच्या जवळपास ना लाल कलरची पल्सर आहे.
फोन, लागलाय.
तिथे फक्त माझ्या गाडीची चावी गाडीला आहे ते बघायचं.
नंबर सांग, गाडीचा नंबर सांग,
हां चालूच
गाडीचा नंबर सांग.
आहे ना, 93 5, बरोबर. जरा चावी ठेवून घ्याल तुमच्याकडे.
यस, प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे मित्रांनो.
Okay, thank you, thank you.
2 मिनिटासाठी आमचा धूर निघालेला.
पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
पार्किंगमध्ये चावी आणि गाडी दोन्ही सुरक्षित आहेत. अशा प्रकारे श्रीकांत वाचलेला आहे.
थोडा वेळासाठी आम्ही गोंधळून गेलेलो, पण नंतर माझं तीक्ष्ण डोकं चाललेलं आहे आणि त्यानंतर मला याच्यामध्ये दिसलं की नंबर पण आहे पार्किंगवाल्याचा. त्याला एक जस्ट कॉल केला आणि हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. नारायण जेवढा जो काय दाखवतोय तसं काही झालेलं नाही.
जबरदस्त मोठ्या संकटातून वाचलेला आहे.
एवढं डोकं चालवलंय ना, एवढं डोकं चालवलंय की त्याला घाम फुटलाय आता.
अरे घाम हा नॅचरल आहे, त्याचं काय त्याच्या डोक्याशी कसं आपण
बघा आम्हाला फुटलाय, आम्हाला फुटलाय, आम्हाला फुटलाय, आम्हालाच फुटलाय.
आम्हाला उठलाय, आम्हाला उठलाय नाही.
मित्रांनो, कलावंतिणी गडावर येणारा हा जुनी पायवाट आहे.
Sahyadri मधला नॅचरल झोपाळा, हा आनंद कुठे ना मिळणार मित्रांनो.
दर्शकों से विनंती है, कृपया ये सब स्टंट अपने घर पे मत दोहराइए,
जान माल का नुकसान हो सकता है.
जान माल का नुकसान हो सकता है.
कर निनाद.
कुठून पडला? कुठून पडला मित्र?
कलावंतीण दुर्गावरून ते सेल्फी घेताना शिडीवरून कुठून पडला.
अरे बापरे, आई शपथ.
ए बाबा, का आलो आपण इकडे? तुमचा मित्र आहे का?
आपल्या डोळ्यासमोरच आज हे उदाहरण आहे. एक मुलगा कलावंतिणीवरनं सेल्फी घेण्याच्या नादामध्ये पडलेला आहे आणि मग इथले ग्रामस्थ त्याला हे अशा प्रकारे बांधून आता खाली घेऊन जातात. खूप रिस्की आहे हा गड आणि या गडावरती सेल्फी घेण्याच्या नादात आपण कुठे आलो आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
मित्रांनो, Sahyadri त फिरा, पण हे असं करू नका प्लीज. कारण सेल्फी वगैरे ठीक आहे, मान्य आहे, एका सर्टन लिमिटपर्यंत त्या गोष्टी करा, पण असं जीवावर बेतेल असं वागू नका. कारण ही Sahyadri दिसते तशी नाही, भयानक आहे. आणि हे वास्तव आता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर बघितलं. अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही आहेत. हे गावकरी बिचारे आपल्या जीवावर उदार होऊन हे असं कार्य करतात. म्हणजे आता ती व्यक्ती पडली कलावंतींवरून, तिला कसं तरी घेऊन आता पुढे हॉस्पिटल वगैरे हे सगळे प्रकार होणार आहेत.
तर आपली काळजी घ्या, आपल्या पाठी आपल्या घरातल्या व्यक्ती आपली वाट पाहतात हे लक्षात ठेवा आणि हे सगळं भान राखूनच हे गड किल्ले करा. हेच उन्हाळा ट्रेकरतर्फे तुम्हाला विनंती कम आव्हान आहे.
अजून अर्धा गड चढून झालेला नाही आहे आणि उन्हाळ ट्रेकर्सचे खंदे शिलेदार पसरलेले आहेत. मस्त शेणाने सारवलेली जमीन, थंडगार वारा आणि दमलेले Unad Trekkers पाथरीवरती ऐस पैस पसरून झोपलेले आहेत. नारायण, गड सर करायचा प्लॅन आहे की नाही आहे?
आहे.
आहे ना?
थोडंसं ऊन वाढलंय, त्यामुळे जरा दमलो आहे. थोडा आराम करतो, मग जातो.
इथले काही स्थानिक ट्रेकर्सही इथे झोपलेले आहेत.
हो,
हे कशाने दमलेत काय माहिती.
त्यांच्या जीवावर आहे.
हॅलो, जेवण झालं का?
जेवणाची वाट बघतोय.
एकंदरीत निसर्गात आल्यावर तुमच्यात नाही आमच्यात काही फरक नाही राहता बघा.
खाली गावातून ठाकूरवाडी ते कलावंतीण आणि प्रबळगड ह्यांच्यामधला टप्पा म्हणजे हा जो परिसर तुम्ही बघतात ही आहे प्रबळमाची. इकडे जेवणाची वगैरे सोय होते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हा एवढा प्रवास करून येता तेव्हा ह्या प्रबळ गावामध्ये, हा प्रबळ गाव, प्रबळमाची गाव आहे, ह्या गावामध्ये ना तुम्ही आल्यानंतर तुम्हाला हा एक बोर्ड दिसेल. हा बरीच वर्ष हा बोर्ड आहे आणि ह्या बोर्डावरती जर तुम्ही गेलात तर इकडे बाजूला हा एक छोटा बोर्ड आहे. ह्या बोर्डाजवळ तुम्हाला इथे दोन वाटा वेगळ्या होतात. तर ह्या डावीकडचा जो रस्ता जातो तो जातो कलावंतीण दुर्गाला, उजवीकडचा रस्ता जातो प्रबळगडाजवळ. तर ही खूण लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही चुकणार नाही. या गडाच्या माथ्यावरून चांदेरी, पेबदुर्ग, इरसालगड, कर्नाळ्याचा किल्ला, पनवेल आणि mumbai परिसर नजरेच्या टप्प्यात येतो.
Unad ट्रेकर्सच्या आजच्या या ब्लॉगमध्ये आमच्यासोबत आहेत आमचे नेहमीचे शिलेदार निनाद केळुसकर, जे आमचे ड्रोन ऑपरेटर आहेत. सोबत आहेत श्रीकांत चेवले आणि नितीन केळुसकर. आज आमची ही 5 जणांची टीम प्रबळगडाची माची, जिला आपण कलावंतीण दुर्ग म्हणून ओळखले जातो, ही सर करणार आहोत. चला तर मित्रांनो, आमच्याबरोबर उन्हाळक्या करायला.
उन्हाळक्या करायला.
Maharashtra च्या दऱ्याखोऱ्यांमध्ये ह्या आपल्या मावळ प्रांतात गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी असे हरहुंदरी कलाकार लपलेले आहेत. मित्रांनो, कलावंतीण दुर्गाकडे जाताना हे आम्हाला एक हॉटेल लागलं, वैभव स्नॅक्स कॉर्नर. त्याचे हे अनंत आज आपल्याबरोबर आहेत. हा कलाकार सुंदर बासरी वाजवतो. ही त्याची बासरी आहे. आता तो आपल्याला वाजवून दाखवणार आहे. वाजव अनंत, कमॉन. कलावंतीण दुर्गाकडे जाताना आम्ही आता ऐकत होतो, आम्हाला हे मधुर सूर बासरीचे कानी पडले. कुतूहल म्हणून मी त्याला विचारलं की बासरी कोण वाजवत?
मी दुसरी भाषा ही फक्त बनवली
अच्छा, म्हणजे
ही बासरी लाकडाची नाही आहे,
पाईप आहे
ही
पाईप आहे
तो, पाईपाची पाईप आहे.
बासरी नाही आहे, हा पाईप आहे, पाईप.
पाईप.
आणि या पाईपापासून ही बासरी बनवली.
ह्या पाईपापासून त्यांनी बासरी बनवली आहे. हा बघा पाईप, हा बघा, हा बघा, हा पाईप आहे.
इथेच तुमच्या कलेला आम्ही दाद देतो. हा एक अप्रतिम नमुना आहे.
मला पियानो वगैरे जमते, कॅशिओ वगैरे सगळं, जे वाद्य वगैरे सगळं जमतं आपल्याला
अरे वा,
वा, क्या
वाजवायला वगैरे.
म्हणजे तू कुठे शिकलास, म्हणजे कसं काय?
बात है,
नाही, सगळं घरीच, जे
घरीच
क्या बात है.
युट्यूबवरती वगैरे किंवा टीव्हीवरती बघूनच मनोरंजन चाललं.
बघून शिकला.
अच्छा, म्हणजे बॉर्न आर्टिस्ट.
त्याच्यामुळे मी बँजो वगैरे वाजवते गावातले पोरांचे.
अच्छा, गावातल्या बँजो पार्टीमध्ये. ओके, त्यात ते काय वाजवतो तू?
हा, त्याच्यात मी स्वतः पियानो वगैरे वाजवतो, कॅशिओ, बुलबुला सगळं जमतं त्यातलं.
पियानो वाजवतो. अरे वा यार, नाईस, चांगली कला आहे.
जे आदिवासी नृत्य वगैरे जे असतात आमचे, त्याच्यात वाजवण्याचं काम करतो.
हा हा हा. म्हणजे बघा, अनंता कलाही जोपासतोय आणि जॉबही करतोय आणि अनंताचा हा व्यवसाय सुद्धा आहे. म्हणजे अनंता तिन्ही क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे, जॉब, कला आणि व्यवसाय. ह्या ठिकाणी म्हणजे आम्हाला वाटलंही नव्हतं की असं व्यक्तिमत्व आम्हाला इथे मिळेल. <laughs> खरून आणि तुम्हाला भेटून खूप आनंद झाला अनंत. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला <laughs> Unad Trekkers तर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
नाही, छोटे आहेत ते समोरचे असतात ना, ते आहेत माझ्याकडे.
आहेत.
हे आपलं काम नाहीये. अच्छा, म्हणजे मगाशी ते झालं, जो मगाशी आम्ही बघितला तो मुलगा त्याला घेऊन गेलो, तो कसा काय पडला, काय झालं?
हो, ऍक्च्युली इथं सेल्फीच्या नादात जास्त पोरं पडतात.
सेल्फीच्या ना?
सेल्फीच्या नादात.
अच्छा.
ऍक्च्युली तो वरती जाऊन आला आणि तिथे एक मोठी पायरी आहे, म्हणजे उंच आहे, आणि त्या पायरीवरून एखाद्याने जंप वगैरे केला तर तुमच्याकडे ही बॅग वगैरे कॅमेऱ्याची वगैरे कुठली पण जी वेटिंगची म्हणजे वेट जास्त असलेली बॅग जर आपण टाकली आणि आपण एवढ्यावरनं खाली जंप करतोय तर आपण आपली बॅग मागं टच झाल्यानंतर पुढं छोटा जागा आहे तर तिकडनं त्याचा बॅलन्स वगैरे जात असेल.
हा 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 हा. हो हो, ते बॅगेचा लोड मारला. हा हा
तर याने काय केलं, जिथं छोटा रस्ते एक छोटी सिंगल रस्ते लावले तर अशी पार करून पलीकडे जायला लागते, म्हणजे एवढे स्टेप्स आहेत त्याच्यावरती व्यवस्थित पाय टाकलं आणि खाली एकदम दरी आहे.
हा. हो
तर तिथे तो फ्रेंडची व्हिडिओ काढत होता.
हो हो हो
व्हिडिओच्या नात्यात त्याचा बॅलन्स वगैरे थोडासा इकडे गेला, असा फूट वगैरे काढण्याच्या ह्याच्यात तो खाली गेला.
हो.
जवळजवळ 25, 30, 40 फुटाच्या आसपास पडला खाली. पडल्यानंतर तो बेशुद्धच झाला, म्हणजे जवळजवळ 15-20 मिनिटं तरी गेला, तो हालचाल नव्हती, बंद झाली.
हम्म,
त्याच्यानंतर जेव्हा त्याला एकाने पालटे केलं मित्रांनी, त्याच्या फ्रेंडने, त्याचा श्वास वगैरे चालू झाला.
हम्म,
त्याच्यानंतर वाटलं का हा काय वाचू शकतो, कारण याचं इथून तुकडे झाले पायाचे, हाताचे, बाकी इकडे लागले, डोक्याला लागले, पाठीमागे नाही लागले, इकडे समोर लागले, इथे नाक तुटले, ते पूर्ण हा हे तुटलं, हे तुटलं, इथे गेले नाही.
हम्म. हा हा. हाताचं हे झालंय. हो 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 हो.
महिन्यात पण तसंच झालं. एक लेडीज वगैरे
हा.
कपल होती दोघं जण, नवीनच त्यांचं मॅरेज वगैरे झालं, म्हणजे 8 दिवस फक्त झाले लग्न होऊन, आणि इथे फिरायला लागले, पिकनिकला आले.
अच्छा. लग्न झाले. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ॲक्च्युली ती मुलींकडे तेवढे कौशल्य नव्हतं, म्हणजे ती तिला ॲटिट्यूड वाटायला लागलं की मी असं करू शकतोय, पण अशा गडावरती तरी ते धैर्य नको दाखवला.
हां, हां. हां. हां, हां, हां. अच्छा.
ते इथं आल्यानंतर थोडंसं इथं पाळण्यावरती झोका वगैरे घेत होती आणि तिच्या तो हजबंड तिला बोलत होता की नाही नाही खूप उंच आहे, इकडे नाही इकडे बसा तुम्ही.
हां.
तरी ती स्वतः बोल नाही हे असलं मी आमच्या गावाकडे हे करतो, याच्यापेक्षा उंच असतात, असं तसं बोलता बोलता जे अति करते ना त्याचं माती होते.
हो, हो. हो.
मग इथे गेल्यानंतर वरती फिरायला गेली ती आणि वरती फिरून कलावंत वरनं जेव्हा आले आणि सेल्फीच्या नादात पुन्हा तेच झाले त्यांचं, तेच प्रकरण. इथं सेल्फी खूप मागात जाते कधी कधी, स्वतः व्हिडिओ काढता काढता लाईव्हमध्येच पडतात तिकडे.
हो.
पण इथं दिशाभूल होत्या म्हणजे माणसाची. आपण असं वाटतं की आपण धर्तीवरती एकदम प्लेन जागेवरती आहेत, पण जेव्हा आपली नजर लांब जाते ना, आपल्याला थोडंसं माइंड आपलं अरे रे बाबा खूप वरती आहे, तेव्हा त्याचं कुठेतरी तोल जातो घाबरून.
हां. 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 फुल कॉन्सन्ट्रेट करून कलावंतीण सर करावं लागेल चढाई.
हा हा, समोरच बघायचं. आपण लांब बघायला लागलो ना तर आपण कसे कधी जिना वगैरे जास्त उंचावरती जात नाही, त्यांना भीती आहे.
हं. बरोबर. हां.
जे नेहमी उंच बंगल्यावरती राहतात, टावरवरती राहतात, त्या लोकांना काही नाही.
ठीक.
हा, पण नेहमीच आपण छोट्या घरात राहतोय आणि नेहमीच एवढं उतरतोय आणि अचानकपणे एवढं लांबून बघतो ना खाली, तेव्हा आपल्याला आपला थार कुठेतरी वेगळा हे होतोय, कंपार्टमेंट होतोय. नंतर
Thank you Ananta, तू आम्हाला हे समजवल्याबद्दल, सांगितल्याबद्दल. लोकांना सुद्धा हे कळायला हवं. तू ते बोर्डवर सगळं लिहून ठेवलंयस, ते जरी वाचलं तरी लोक चांगल्या पद्धतीने हा ट्रेक करू शकतात.
चांगल्या पद्धतीने राहू शकते तिथे. हो, कारण गडाचं संवर्धन करणे हे आपल्या हातातच असतं.
बरोबर.
बाकी हे येणारे पर्यटक जे असतात त्याच्यामध्ये 99% तरी लोकांना गड किल्ल्यांचं नॉलेज नसते.
हां.
आपण गडावरती गेल्यानंतर कसं वागायचं, काय करायचं, ते गडाची माहिती कशी घ्यायची, हे काहीच नसते. त्यांच्या फक्त एन्जॉय.
हां.
पण गडावरती गेल्यानंतर मद्यपान करणे किंवा फालतू गोष्टी करणं, विचित्र वागणं, हे गडावरती नको करायला.
त्यासाठी हे गड नाही आहेत.
गड नाही.
बरोबर.
मग हे करणारे लोक याच्यात जास्त जातात.
हां.
ज्यांना गडाचा इतिहास माहीत असतो, की गडा महाराजांनी आपल्यासाठी काय करून ठेवले याचं जर वाचन जर केलं आणि गडावरती फिरलं ना, तर कुठलीच घटना अशी घडू शकत नाही.
महाराजांच्या विचाराने चालले तरी गड किल्ल्यांचं संवर्धन होऊ शकतं.
गडकरांचे संवर्धन टिकू शकतं.
पण हे अशी काही लोक असतात ज्याच्यामुळे याला गालबोट लागतं, मग ते सुक्याबरोबर ओलं पण जळतं.
हा, गालबोट लागतो, बरोबर. ओलं पण.
आणि हीच ती कलावंतिणीच्या पायथ्याशी असलेली प्रसिद्ध गुहा. या गुहेतून आत जाण्याचा मार्ग अतिशय लहान असून एकावेळी एकच माणूस गुडघ्यावरती आत चालत जाऊ शकतो. आत उजव्या बाजूला एक प्रशस्त खोली आहे आणि या गुहेचे काय प्रयोजन आहे याबद्दल कुठलीही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. तर मित्रांनो, याबद्दल जर तुम्हाला काही माहीत असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आता आपण उभे आहोत प्रबळगडाच्या सांध्यावरती. हा तो सांधा आहे जिथे प्रबळगड, म्हणजे माझ्या मागे प्रबळगडाचा हा गड डोंगर आणि या साईडला हा आहे कलावंतीणीचा सुळका. हा तो सांधा आहे जो प्रबळगड आणि कलावंतीणीला जोडतो. इथून कलावंतीणीचा सुळका सर करण्यासाठी ज्या ज्या अवघड पायऱ्या आहेत त्यांची सुरुवात होते. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट.
थोडं कठीण आहे, पण शांत मनाने विचारपूर्वक जर तुम्ही सर केलात ना, चढलात ह्या पायऱ्यांवर, तर काही होणार नाही. शांतपणे चढा.
तर मित्रांनो, Maharashtra तील ही एक Sahyadri ची अप्रतिम कलाकृती कलावंतिणी बुरुज आपला सर करून झालेला आहे. आमच्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कलावंतिणीचं भौगोलिक महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व जाणून घेतलं. हा जो शेवटचा पॅच आहे, हा शेवटचा पॅच आम्हाला स्वतःला सर करता नाही आला, कारण संध्याकाळ झाली आणि आज इथे आपला एक अपघात झाला आणि त्या अपघातामुळे इथले जे व्हॉलेंटियर आहेत मदत करण्यासाठी खाली गेले. इथे एक रशी असते, ती रशी त्यांनी काढून ठेवली, परंतु आमच्या उन्हाळ ट्रेकर्सच्या ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही वरचा संपूर्ण परिसर पाहिला असेलच.
छत्रपती Shivaji Maharaj आंच्या Sahyadri मधला कलावंतीण दुर्ग आम्ही उन्हाळ ट्रेकर्सच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. तुम्ही हा आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि तुमचे व्हॅल्युएबल कमेंट्स आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
चला तर मित्रांनो, आमच्यासोबत उन्हाळक्या करायला.
आमच्यासोबत
Light camera action.
नामदेवाच्या रूपाने देवच भेटला या गडावर. कसा तरी पोचलो काका.
कृपया ये सब स्टंट अपने घर पे मत दोहराइए,
जान माल का नुकसान हो सकता है.
जान माल का नुकसान हो सकता है.
अरे मला पुढून शूट करा रे, मागून नका. हॅलो,
2 3 स्टार्ट.
रेकॉर्ड कर तिकडे.
चला, बरोबर ह्या फ्रेममध्ये ना नितीन, श्रीकांत आणि मागे या. नितीन जवळ आहे, एकदम जवळ आहे.
निनाद, तो ड्रोन बाजूला ठेवा, घेऊन येणार आहेस ह्या साईडला ये, फ्रेम मध्ये.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे नितीन.
नितीन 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 श्रीकांतच्या साईडला ये. बॅटरी लो झालेली आहे. 4 तास आहेत आपल्याकडे अजून. सूर्य मावळ 4 वाजले आहेत.
कपाळ तुझं शायला.
मोठा प्रॉब्लेम आहे की हा जो मधला टप्पा होता जिथे आम्ही जेवलो तो जर घरी गेला तर मोठा प्रॉब्लेम होणार.
आपली बॅग
आमची बॅग, आमचे कपडे, बाकी सगळं सामान, लायसन विसन सगळं त्या बॅग तिकडेच राहणार.
आणि ही आयडिया नारायण कोणाची होती?
मी नाही.
मित्रांनो, आपण हा गड उतरतोय. गोप्रो वरती मी आहे,
हा, आणि गोप्रोच्या खाली मी आहे.
गोप्रोच्या खाली सगळे लोक आहेत.
स्वधर्म हा फुला जरी काळ कठीण झाला तरी हा
स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चवघडे, मराठी पाऊल पडते. निनाद हळू. थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.